आज नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजेच घटस्थापना. इथे अन्वीने स्वतःच्या हाताने तयार केलेल्या देवीची सुद्धा स्थापना केलेली आहे. नवरात्रीत प्रत्येक दिवसासाठी विशिष्ट रंग असतात, ज्यांचे महत्त्व धार्मिक आणि सांस्कृतिक दोन्ही दृष्टिकोनातून आहे. नवरात्रीमध्ये सफेद रंगाचे विशेष महत्त्व आहे. सफेद रंग पवित्रता, शांती आणि सात्विकतेचे प्रतीक मानला जातो. नवरात्रीमध्ये दुर्गेची शांतिरूपाचे पूजन केले जाते, ज्यामुळे सफेद रंगाचा वापर केला जातो. सफेद रंगाने भक्तांना सकारात्मक ऊर्जा मिळते आणि त्याचा आत्मविश्वास वाढतो. सफेद रंग स्वच्छतेचा आणि पवित्रतेचा प्रतीक आहे. आज नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजेच घटस्थापना. घटस्थापनामध्ये घट घातले जातात, ज्यामध्ये पाण्याने घट भरलेला असतो आणि त्या घटाच्या खाली माती ठेवून त्यात गहू, ज्वारी, कडधान्य पेरले जातात. इथे तुम्ही पाहिलं असेल, देवीच्या अलंकारामुळे ती अधिक आकर्षक आणि दिव्य दिसत आहे. अलंकार घालणे म्हणजे देवीच्या उपस्थितीला मान्यता देणे, ज्यामुळे आपल्या भक्तांच्या जीवनात उत्साह निर्माण होतो. अशा प्रकारे मी देवीच्या पूजा केली. नवरात्रीमध्ये सामूहिक स्तोत्र पठणाचे महत्त्व मोठे आहे. सामूहिक स्तोत्रपठणामुळे कुटुंब, मित्र आणि समाजातील लोक एकत्र येतात. यामुळे एकता आणि वृद्धिंगत होते. सामूहिक आराधना करताना आनंद आणि उत्साह तर वाढतोच, पण भक्तिपूर्ण वातावरणही तयार होते. यामुळेच आमच्या बिल्डिंगमध्ये प्रत्येक घरी सामूहिक स्तोत्रपठण घेतले जाते. आज या ताईंच्या घरी स्व सामूहिक स्तोत्रपठण आहे आणि त्यासाठी सगळ्या इथे महिला जमलेल्या आहेत. आज रंग पांढरा आहे, त्यामुळे बऱ्याच जणींनी पांढऱ्या कलरच्या साड्या घातलेल्या आहेत. इथे तुम्ही बघितलं असेल. इथे या ताईंनी हळदी कुंकू लावून झाल्यावर नंतर आम्ही सामूहिक स्तोत्रपठण केले. मला असं वाटतं, सामूहिक स्तोत्रपठणामुळे नवरात्रीचा अनुभव अधिक अर्थपूर्ण आणि आनंददायी बनला आहे. खरं तर आज घटस्थापना म्हणजे देवीच्या आराधनेची सुरुवात असते, नवरात्रीचा पहिला दिवस. यामुळे भक्तांच्या मनात श्रद्धा आणि भक्ती जागृत होते. यामुळे घरात एक नवीन ऊर्जा निर्माण होते. घटस्थापना ही नवरात्रीच्या सणाची आधारभूत प्रक्रिया आहे. इथे आम्ही सर्वांनी सामूहिक स्तोत्रपठणामध्ये नित्यपावन स्तोत्र आणि महिषासुरमर्दिनी स्तोत्र घेतलेलं आहे. नवरात्री म्हणजे देवी दुर्गेची पूजा करण्याचा एक महत्त्वपूर्ण उत्सव. या काळात उपवास करण्याचे अनेक आध्यात्मिक आणि शारीरिक फायदे आहेत. नवरात्री हा भारतातील सर्वात प्रिय महत्त्वाचा सणांपैकी एक आहे. महिलांचा तर अतिशय जिव्हाळ्याचा, कारण यामध्येच महिला बऱ्याचदा एकत्र येतात.
आता इथे आम्ही स्तोत्रपठणाच्या निमित्ताने एकत्र आलो होतो, पण सर्वांनी रील बनवायचं ठरवलं आणि इथे असे रील बनवतो आहोत. इथे जास्त काही आम्ही प्रॅक्टिस केलेली नाही आहे, पण सगळ्यांची करमणूक आणि मजा म्हणून आम्ही रील बनवली. अतिशय छान वाटलं, थोडंसं त्यानिमित्ताने हसी मजाक झाली आणि सगळ्यांनी अगदी तुम्ही इथे बघत असाल वयाची मर्यादा नाही आहे, पण सगळ्यांनी थोडाफार प्रयत्न करून आपापल्या परीने अगदी छान यामध्ये इंटरेस्ट दाखवला आहे. खरं तर अशा छोट्या छोट्या गोष्टीच आपल्या आयुष्यात आनंद निर्माण करत असतात. हे सण त्यामध्ये आपला खूप महत्त्वाचा भाग बनतात. म्हणूनच मला असं वाटतं की ही सर्व सण आपण सर्वांनी साजरे केले पाहिजे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मी असेच अजून नवनवीन ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आजचा व्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.